गोकुळवाडी परिसरात आज पुन्हा धिंगाणा. अहमदनगर शहरातील सर्जेपुरा भागात असलेल्या गोकुळवाडी परिसरात दुपारी बारा वाजल्याच्या सुमारास जमावानं तिघांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत निशांत गोंधळी, वसंत गोंधळी, मंदा गोंधळी हे जखमी झाले असून जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
माझं नाव निशांत गोंधळी. काल भावाची झटापटी झालती, ते मिटले होते. काल गाडीवरून वाद झालते, ते मिटले. पण आज त्यांचं आम्ही पाया पडायला जात होतो तर ते मागं आले. मग नंतरने माझ्या भावाला फोन आला, तो कुठे आहे म्हणून. मग माझा भाऊ बोलला गल्लीत आहे मी. तर ते चाळीस पन्नास जण आले, तर आम्हाला दांड दांडक्याने हानमार केली आणि जाताना असं बोलले की केस करणे तर काय कर, काय फरक नाही पडत, तो बाहेर भेटला तर तुझा विकेट टाकल. ते बंटी साबळे, चेतन येरगुंटला, राहुल मुंडलिक, विशाल मुंडलिक, अजय भोसले, अजून खूप जण होते, पण काही जणांचे नाव नाही माहीत.